अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samarth. स्वामी भक्तांनो, खूप जणांना स्वामींची पूजा करायला खूप आवडतं. खूप स्वामी भक्त आहेत. खूप जणांना वाटतं की स्वामींची नित्यपूजा कशी करावी, असा प्रश्न खूप जणांना पडतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कमीत कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यपूजा किंवा नित्यसेवा कशी करावी आणि अनुभूती कशी घ्यावी, तर या व्हिडिओमध्ये आपण हे आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या घरात स्वामींची छान अशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. मूर्तीपूजा करताना एक फूल वाहा, शक्यतो झेंडूचे फूल असावे किंवा कोणतेही पिवळे फूल वाहिले तरी चालेल. फूल वाहताना मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र आवश्यक ऐका किंवा म्हणता येत असेल तर म्हणूही शकता. मूर्तीपूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला हळद कुंकू न लावता अष्टगंध लावा. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी 10:30च्या आधी करा. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. मूर्तीची पूजा किंवा स्थापना किंवा पूजा झाली असेल नंतर नैवेद्य नक्की दाखवा. नैवेद्यात तुम्ही घरात जे काही जेवण बनवले असेल ते दाखवू शकता. जे काही अन्नपदार्थ तयार असतील तो नैवेद्य म्हणून दाखवला तरी चालेल किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती म्हणा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकवाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नये, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळी नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, नैवेद्यात वेगळा काही पदार्थ करावा अशी स्वामींची कधीही इच्छा नसते. त्यामुळे तुम्हाला जे स्वयंपाक तुम्ही जो घरात बनवलेला असेल तोच नैवेद्य दाखवला तरी चालेल. साधी चपाती भाजी दाखवली तरी चालेल. रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध साखर पोहे किंवा दूध भात ठेवावा. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी.
रोज 11 माळी Shri Swami samarth हा जप करावा. जपमाळ नसेल तर 20 मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्ही घरातील कोणतीही कामे करत असाल तर फक्त Shri Swami samarth या नामाचे जप करा. स्वामी नक्कीच प्रसन्न होतील. स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज 3 न चुकता वाचावे. जमत असेल तर कोणतीही एक वेळ ठरवून वाचा किंवा मग जमेल त्यावेळी वाचले तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृताचे अखंड पारायण करा. रोज एकदा तरी तारक मंत्र ऐका. तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे. म्हणजे तुम्ही जे तारक मंत्र ऐकाल तर नकारात्मक शक्ती पूर्ण निघून जाते. पॉझिटिव्हनेस आपल्या एक पॉझिटिव्हनेस तयार होतो. तर मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशी नित्य सेवा किंवा पूजा स्वामींची केल्यानंतर स्वामी नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हालाही फरक जाणवेल. तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती नक्कीच बाहेर जाऊन घरात सकारात्मकता पसरेल. त्यामुळे हे नक्की करून बघा. आणि जे कोणी नवीन भक्त असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला आपला व्हिडिओ सगळ्यात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.